पृथ्वीपासून चंद्र किती किलोमीटर अंतरावर आहे? पृथ्वीपासून चंद्र किती किलोमीटर अंतरावर आहे? पर्याय आहेत पर्याय ए तीन लाख किलोमीटर, बी तीन लाख पन्नास हजार किलोमीटर, सी तीन लाख चौऱ्याऐंशी हजार चारशे किलोमीटर आणि डी तीन लाख नव्वद हजार किलो. बरोबर पर्याय आहे तीन लाख चौऱ्याऐंशी हजार चारशे किलोमीटर. सूर्यमालेतील जीवसृष्टी असलेला ग्रह कोणता? सूर्यमालेतील जीवसृष्टी असलेला ग्रह कोणता? पर्याय आहेत पर्याय ए मंगळ, बी गुरु, सी शनी आणि डी पृथ्वी. आणि बरोबर पर्याय आहे डी पृथ्वी. पृथ्वी या ग्रहावर किती तासांचा एक दिवस असतो? पृथ्वी या ग्रहावर किती तासांचा एक दिवस असतो? पर्याय आहे पर्याय ए बारा तासांचा, बी तीनशे पासष्ट तासांचा, सी तीस तासांचा आणि डी चोवीस. आणि बरोबर पर्याय आहे डी चोवीस तासांचा एक दिवस. पृथ्वीचा किती टक्के भाग पाण्याने व्यापलेला आहे? पृथ्वीचा किती टक्के भाग पाण्याने व्यापलेला आहे? पर्याय आहे पर्याय ए सत्तर टक्के, बी एकोणतीस टक्के, सी एकाहत्तर टक्के आणि डी पंच्याहत्तर टक्के. आणि बरोबर पर्याय सी एकाहत्तर टक्के. पृथ्वीचा किती टक्के भाग जमिनीने व्यापलेला आहे? पृथ्वीचा किती टक्के भाग जमिनीने व्यापलेला आहे? पर्याय आहे पर्याय ए एकोणतीस टक्के, बी एकाहत्तर टक्के, सी सत्तर टक्के आणि डी पंचवीस टक्के. आणि बरोबर पर्याय आहे ए एकोणतीस टक्के. पृथ्वीचा व्यास किती किलोमीटर लांबीचा आहे? पृथ्वीचा व्यास किती किलोमीटर लांबीचा आहे? पर्याय पर्याय ए अकरा हजार सातशे किलोमीटर, बी बारा हजार किलोमीटर, सी बारा हजार सातशे छप्पन किलोमीटर आणि डी तेरा हजार दोनशे पन्नास.
आणि बरोबर पर्याय आहे बारा हजार सातशे छप्पन किलोमीटर. पृथ्वीची त्रिज्या किती किलोमीटर लांबीची आहे? पृथ्वीची त्रिज्या किती किलोमीटर लांबीची आहे? पर्याय आहे पर्याय ए सहा हजार शंभर किलोमीटर, बी सहा हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर किलोमीटर, सी सहा हजार पाचशे किलोमीटर आणि डी सात हजार शंभर किलो. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी सहा हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर किलोमीटर. पृथ्वीच्या वातावरणात एकूण किती टक्के ऑक्सिजन आहे? पृथ्वीच्या वातावरणात एकूण किती टक्के ऑक्सिजन आहे? पर्याय ए पंचवीस टक्के, बी एकवीस टक्के, सी एकाहत्तर टक्के आणि डी एकोणतीस टक्के. आणि बरोबर पर्याय आहे बी एकवीस टक्के.